नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM गोंदियासाठीची नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. विस्तारित माहिती पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पाहू शकता, जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद गोंदिया यांच्या अंतर्गत 15वा वित्त आयोग अंतर्गत जिल्हा राबवण्यात येणाऱ्या विविध कार्यक्रमांसाठी जिल्हा एकात्मिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण सोसायटी जिल्हा परिषद गोंदिया अंतर्गत खालील तक्त्यामध्ये दर्शवल्याप्रमाणे कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर रिक्त असलेल्या पदांसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पहिलं पद आहे MOसाठीचा, एकूण 5 जागा आहेत. कॅटेगरीनुसार ज्या विभागल्या गेलेल्या जागा आहेत चेक केल्या जाऊ शकतात. शैक्षणिक पात्रता MBBS, MMC registration आणि BAMS, MCIM registration आवश्यक. अनुभवाची आवश्यकता नाही आहे. याचबरोबर सॅलरी स्केल देण्यात आलेलं आहे. दुसरं पद आहे एन्टोमॉलॉजिस्टसाठीचं 3 जागा. शैक्षणिक पात्रता MSc zoology, 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तिसरं पद आहे पब्लिक हेल्थ स्पेशलिस्टसाठी 6 जागा. यामध्ये शैक्षणिक पात्रता AD medical graduate with MPH, MHA, MBA in health, अनुभवाची आवश्यकता नाही आहे. पेमेंट स्केल चेक केला जाऊ शकतो. चौथं पद आहे लॅब टेक्निशियन, 1 जागा, 12वी आणि डिप्लोमा आवश्यक आहे. पाचवं पद आहे स्टाफ नर्ससाठीचं 3 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता GNM, BSc nursing, Maharashtra nursing council registration आवश्यक आणि अनुभवाची आवश्यकता नाही आहे. सहावं पद MPWसाठी एकूण 6 जागा आहेत. यानुसार जी शैक्षणिक पात्रता आहे 12वी pass, science plus paramedical basic training course और सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स, अनुभवाची आवश्यकता नाही आहे. पेमेंट स्केल पाहू शकता. अशा एकूण 24 जागांसाठीची ही भरती आहे. या भरतीसाठी अर्ज जे आहेत ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार आहेत. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याकरता अधिकृत संकेतस्थळावर जे गुगल लिंक जारी करण्यात आलेले आहेत त्याद्वारे ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर पाहू शकता, अर्ज भरण्याकरता उमेदवाराने स्वतःचा जीमेल अकाउंट तयार करून घेणे किंवा जीमेल अकाउंटवरूनच जो अर्ज आहे भरणं आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याचा कालावधी आहे 13 जुलै 2024 पासून ते 23 जुलै 2024 पर्यंत. प्राप्त अर्जांची यादी जी आहे प्रकाशित करून 6 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केली जाईल. त्याचबरोबर यावर आक्षेप मागवण्याचा कालावधी आहे 12 ऑगस्ट 2024. त्याचबरोबर आक्षेपांचं निराकरण करून अंतिम यादी प्रकाशित केली जाईल. ZP च्या वेबसाईटवर, अधिकृत जी वेबसाईट आहे यावर प्रकाशित केली जाईल. त्याचबरोबर पुढची जी प्रोसेस आहे पदनिहाय एकास 3 उमेदवारांच्या अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतर अंतिम निवड यादी प्रकाशित करण्यात येईल. अंतिम निवड यादी प्रसिद्ध केल्यानंतर दुसऱ्या दिवशी नियुक्ती आदेश देण्यात येतील. यासाठी मेरिट लिस्ट जारी केली जाईल. डिटेलमध्ये माहिती देण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते.
त्याचबरोबर महत्त्वाचे डॉक्युमेंटसुद्धा उमेदवारांना त्याबरोबर तयार ठेवणे आवश्यक आहे. याचबरोबर अर्जासोबत अराखीव प्रवर्गासाठी 200 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 100 रुपयेचा डिमांड ड्राफ्ट जो आहे अकाउंट नंबरवर जोडणे आवश्यक आहे, यासाठी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाहू शकता जी गुगल लिंक जारी करण्यात आलेली आहे त्याद्वारे या भरतीसाठी अर्ज करू शकता ऑनलाईन पद्धतीने. इथे ज्या लिंक आहेत ते देण्यात आलेल्या आहेत प्रत्येक पदासाठी. Public health specialist, lab technician, entomologist, MBBS, SN, MPW आणि DPMसाठीच्या या गुगल लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्टली जो फॉर्म आहे ॲप्लिकेशन फॉर्म तो भरू शकता. त्याचबरोबर इथे जो नमुना प्रतिज्ञापत्र देण्यात आलेला आहे तो ते सुद्धा तुम्हाला अर्जाबरोबर ज्या वेळेला तुम्ही मुलाखतीसाठी जाल त्याबरोबर बरोबर असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही जी भरती आहे जिल्हा परिषद गोंदिया यांच्या अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान NHMसाठीची या भरतीसाठी अर्ज केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आमच्या महत्त्वाच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.